नमस्कार, मी सौ उर्मिला नितीन आरू, हडपसर महिला अध्यक्ष, काँग्रेस महिला अध्यक्ष आहे मी. आता आपल्याला इथं आपला हा विषय आहे की आपण याच्या ज्यासाठी आंदोलन इथं केलेलं आहे, ग्लायडिंग सेंटर हे हडपसरचा फुफ्फुस आहे. ग्लायडिंग सेंटरमध्ये अनेक लोक येऊन मोकळा श्वास घेऊ शकतात. तसं ग्लायडिंग सेंटर हे हडपसरला खूप खूप मोलाचा ठेवा दिलेला आहे आपल्याला. पण आता सध्या त्याचं खाजगीकरण करायचा असा विषय चाललेला आहे. तर ग्लायडिंग सेंटरमध्ये, ग्लायडिंग सेंटरच्या आजूबाजूला सर्व जनसामान्य लोक आहेत, ते ग्लायडिंग सेंटरमध्ये कधीही मोकळेपणाने येऊ शकतात, कधीही मोकळेपणाने श्वास घेऊ शकतात. आणि हडपसरच्या ग्लायडिंग सेंटरमध्ये अनेक सर्वसामान्य मुलं येऊन खेळू शकतात. जसं की आता आपल्याला समाजकार्यामध्ये हेही येतं की आपण मुलांसाठी मैदान उभारले पाहिजेत, गार्डन उभारले पाहिजे. ते कशासाठी? तर वृद्ध महिला यांना कधीही गार्डनमध्ये जाऊन ते व्यायाम करू शकतात. त्याच्यामुळे त्यांना आपल्या जिमला जाण्याचाही खर्च वाचू शकतो. असा विषय आहे की जे आता आपण हे जर एवढं मोठं मैदान आहे, तिथं मुलं कधीही खेळू शकतात. पण आता खाजगीकरण झालं तर त्या सर्वावर दडपण येणार आहे आणि ती मुलं मोकळेपणाने खेळू शकत नाही. त्याच्यामुळे आपण इथले जे राजकीय नेते आहेत त्यांनी जो विचार केलेला आहे की याचं खाजगीकरण करायचं, त्याच्यामुळे आतला आपल्या सर्वसामान्य लोक त्याच्यावर खूप मोठा परिणाम होणार आहे. पण तो सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येत नाही. हे आंदोलन आपण कशासाठी केले की आपला जो ठेवा आहे, जो आपल्याला फुकट मिळालेला आहे आणि त्याचा वापरही आपण फुकटमध्ये करत आहोत. पण जर खाजगीकरण झालं तर त्याच्यावर सगळं दडपण येणार आहे. सर्वसामान्य जनता त्याचा वापर फुकटमध्ये करता येणार नाही, सर्वसामान्यावर त्याचं दडपण येणार आहे. म्हणून मला आपल्या सर्व लोकांना विनंती आहे आजूबाजूच्यांना की त्यांनी आमच्या आंदोलनाला आणखीन प्रतिसाद द्यावा आणि जे राजकीय नेत्यांनी जे याच्यावर दडपण आणून खाजगीकरणाचा प्रयत्न केला, तुमचा खूप मोठा प्रतिसाद मिळाला आहे आणि ते आपलं थांबलं पाहिजे. त्याच्यासाठी हे आमचं आज आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद.
मी माजी स्वीकृत नगरसेवक नितीन आरू. आज हे आम्ही इथं 4 दिवस झालं आंदोलन करत आहोत. माजी नगरसेवक योगेश ससाने, हडपसर विधानसभा महिला अध्यक्ष नितीना उर्मिला आरू आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही एकत्रित आंदोलन करत आहोत. आंदोलनाची दिशा अशी आहे की काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने ग्लायडिंग सेंटर जे 250 एकरात वसलेलं आहे, त्याचं खाजगीकरणाचा घाट घातला जातोय. ते खाजगीकरण कशासाठी केलं जातं हे गुलदस्त्यातच आहे. आता जे पंडित नेहरूंनी जे ग्लायडिंग सेंटर आरक्षित जागा केली होती, ते कशासाठी केली होती की बाबा इथं माफक दरात, म्हणजे एकदम स्वस्त दरात वैमानिक तयार व्हावे, त्यांना प्रशिक्षण मिळावे व स्वस्तात त्यांना पायलट होता येईल, त्याच्यासाठी हे प्रशिक्षणार्थ ही जागा आरक्षित होती. आज गेली 75 वर्ष झालं ही सेवा ते करत आहेत, परंतु आता का खाजगीकरण करत आहेत केंद्र शासन हे काहीच सांगत नाही की बाबा कशाला खाजगीकरणाचा घाट घातला जातो. कारण की आज जो एक वैमानिक तयार होतो तो एकदम अल्प दरात तयार होतो, त्या आला त्याच्यामुळं त्याला भरपूर प्रोत्साहन मिळून ते वैमानिक तयार होतात. आज अशी परिस्थिती जर खाजगीकरण केलं तर तो खाजगीकरणवाल्या त्यांचं रेट सांगू शकत नाही आपल्याला की तो किती पैसे घेईन किंवा काय घेईन, हे त्याचा रेट खूप राहील. आणि खाजगीकरण 1 रुपया नाममात्र भाड्याने देतात, 1 रुपया नाममात्र भाडं. आज आपण भिकारी जरी पैसे दिले तर ते 5-10 रुपये शिवाय घेत नाही, परंतु 1 रुपया नाममात्र 99 वर्षाच्या कराराने हे देतात, म्हणजे काहीतरी घोळ आहे. त्याच्याकरता आम्ही आज इथं उपोषण करत आहे. धन्यवाद.
भ्रष्टाचाराचा वास येतो काय खाजगीकरणामध्ये?
ऑफकोर्स भ्रष्टाचारच आहे.
शक्यता वाटते, शक्यता वाटते.
वाटते, शक्यता वाटते.
खाजगीकरण च्याच अर्थ तो आहे.
अगर तुमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही सरकारने तर तुमची काय भूमिका असणार आहे?
हा, आम्ही कोर्टात जाणार.
कोर्टात जाणार.